बौद्ध धर्म आणि विज्ञान. बौद्ध धर्म आणि विज्ञानाचा संबंध. भगवान गौतम बुद्धांचे विचार हे केवळ आध्यात्मिक नसून ते प्रयोगशीलतेवर आणि शास्त्रीय पद्धतीवर आधारलेले आहेत. भगवान बुद्धांनी सांगितले, श्रद्धेवर नाही तर स्वतःच्या अनुभवातून सत्य ओळखा, निरीक्षण करा, प्रयोग करा आणि मग निष्कर्ष पहा. एका उदाहरणाद्वारे आपण पाहूया. औषधाचा परिणाम लगेच डॉक्टर मानत नाही. ते रुग्णांवर प्रयोग करतात, आकडेवारी तपासतात आणि मगच निष्कर्ष देतात. अगदी त्याचप्रमाणे भगवान गौतम बुद्धांनी दुःखाचा शोध स्वतःच्या अनुभवातून घेतला. भगवान गौतम बुद्धांनी चार आर्य सत्य सांगितली आहेत. चार आर्य सत्य ही शुद्ध विज्ञान पद्धतीवर आधारलेली आहेत. नंबर 1, जीवनामध्ये दुःख आहे. नंबर 2, दुःखाचे कारण आहे. नंबर 3, दुःखाचा अंत शक्य आहे. आणि नंबर 4, दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग आहे. अष्टांगिक मार्ग म्हणजे योग्य दृष्टी, योग्य संकल्प, योग्य वाणी, योग्य कृती, योग्य आजीविका, योग्य प्रयत्न, योग्य स्मृती, योग्य समाधी. वैज्ञानिक दृष्टिकोनातून मानसशास्त्र सांगते, positive thinking, positive behaviour, positive life. आधुनिक CBT therapy अगदी त्याच पद्धतीवर चालते. माणसाचे विचार बदलले तर माणसाचं आयुष्य बदलतं. गौतम बुद्धांनी 25,000 वर्षापूर्वी हाच उपाय अष्टांगिक मार्गात सांगितला.